जालना शहरात आज एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. या घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की जालना शहरातील फुलंब्रीकर नाट्यगृह परिसरात असलेल्या श्री SM Jain English स्कूलमध्ये आज दुपारच्या सुमारास नर्सरी विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये वरच्या मजल्यावर स्लॅबचा खालील भाग कोसळला आहे. हा स्लॅबचा खालील भाग ज्यावेळी कोसळला त्यावेळी विद्यार्थी त्या ठिकाणी जेवण करत होते. यामध्ये 3 विद्यार्थी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून सदर घटनेची माहिती विद्यार्थ्यांच्या पालकांना होताच पालकांनी शाळा परिसरात एकच गर्दी केली होती. तर घटनेची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. यात 3 विद्यार्थी जखमी असल्याची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिली असून यात एका विद्यार्थ्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना दिली. मात्र सदर घटनेविषयी श्री MS Jain English school यांनी अधिकृत माहिती दिलेली नाही. त्यांनी प्रसारमाध्यमांना बोलणे टाळले असून सदर प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. या शाळा कमिटीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आम्हाला 11 वाजता माहीत पडलं की आम्हाला मॅडमचा फोन आला होता, आमच्या भावाचा मुलाचं मग जखमी झालं, त्याला मार लागलं. मॅडमनी काय फोनवर सांगितलं नाही आम्हाला. आता आम्ही नाही का चाललो दवाखान्याला बघायला की काय झालं, आणि इथं शाळेमध्ये काही आम्हाला सांगायले नाही आणि जेवण करत होते मुलं आणि आम्हाला सांगायले नाही काही. आम्हाला माहीत पडलं की 3 जण आहे जखमी, त्याच्यामध्ये आमच्या भावाचा मुलगा एक आहे, अश्विन गुप्ता.
खूप मोठी घटना या ठिकाणावर घडलेली आहे. जैन इंग्लिश शाळेमध्ये या ठिकाणावर 2 ते 3 विद्यार्थी हे खाली सलाब कोसळला आणि त्या ठिकाणावर जुनं बांधकाम असल्या कारणाने या ठिकाणावर लहान लहान लेकराच्या जीवाशी खेळण्याचं काम हे जैन इंग्लिश शाळा करत आहे. या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात वादसुद्धा त्या शाळेचा मागे मागे 2 वर्षापासून चालू आहे आणि त्या वादाच्या कारणाने त्याने दुरुस्तीचा टाकाटोका काहीतरी मारून दुरुस्ती केलेली आहे. तिकडे पण सुद्धा बघू शकता आपण की त्या ठिकाणावर बी सुद्धा सलाब कोसळायची गोष्टी एवढा मोठा मोठा आहे ढिपडे त्या ठिकाणावर लेकराच्या डोक्यात कोसळलेले आहे. एका लेकराला आत्ता माहिती घेतली आम्ही, ते गांधी हॉस्पिटलमध्ये आहे, तर त्या लेकराला 12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहे. म्हणजे 2 लेकराच्या डोक्यामध्ये 12-12 टाके त्या ठिकाणावर पडलेले आहेत. त्याच्या आईवडिलांना आतापर्यंत माहिती मिळाली नाही आणि मित्रमंडळीकडून त्यांच्याकडून त्यांचे नंबर घेण्यात आले. लेकराला मार लागल्यानंतर त्याच्या आईवडिलांना तरी माहिती द्यायला पाहिजे. आम्ही पालक आहे, आम्ही जसं गेटवर आलो आणि आम्ही माहिती घेतो, आम्हाला गेटवर कोणती माहिती दिली गेली नाही, काही झालं नाही म्हणे आमच्या शाळेमध्ये आज सांगत आहे. मग एखाद्या लेकराचा जीव गेल्यानंतर हे सांगता का प्रशासक? या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करत आहे आणि ह्या शाळेवर आमचं ठामपणे भूमिका आहे की या शाळेवर बॅन यायला पाहिजे, ही शाळा बंद व्हायला पाहिजे.
मी API Sable, Sadar Bazar police स्टेशनला फोन आला होता की हे इथून काहीतरी स्लॅब कोसळला असं सांगितलं होतं. त्या ठिकाणी गेलो असता या शाळेमध्ये एक हॉल आहे. त्या हॉलमध्ये जे स्लॅबचे जे हे असतात जीर्ण झालेले पापुत्रे, ते ते पडले. त्याच्यामुळे काही मुलं जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर त्याच्यानुसार मग आता त्यांचा जबाब घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
किती मुले सर, कितीला मार लागलेला आहे काय?
हा, तेच आता विचारायचं होतं. आता शाळा सुटली, त्यांच्या मुख्याध्यापकांशी बोलून सविस्तर तुम्हाला कळवण्यात येईल. हा, जैन इंग्लिश स्कूल आहे आणि त्या शाळेमध्ये जो हॉल आहे एक, त्या हॉलमध्ये मुलं जेवण करत होते असं सांगितलं त्यांनी. आणि त्या ठिकाणी जे स्लॅबचे पापुत्रे आहेत खाली, ते पडले, तर त्याच्यामुळे काय मुलं जखमी झाली सांगितलं. नाही, अजून तपास म्हणजे आता त्या मुलांकडे विचारपूस करून सविस्तर कळेल त्याच्यामध्ये काय कसं घडलंय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.